Yavatmal येथील राजलक्ष्मी सहकारी पतसंस्थेतील अवैध नियुक्ती व मनमानी कारभाराविरोधात ठेवीदार व कर्जदार आता आक्रमक झालेले आहेत. राजलक्ष्मी बहुराज्यीय सहकारी पतसंस्थेतील कथित अवैध नियुक्ती, नियमबाह्य वसुली आणि मनमानी कारभाराविरोधात ठेवीदार व कर्जदारांनी आवाज उठविला आहे. रविवारी राजलक्ष्मी सहकारी पतसंस्था संघर्ष समितीने घेतलेल्या पत्रकार परिषदेत ठेवीदार व कर्जदारांनी सविस्तर लेखी माहिती देत मुख्य कार्यकारी अधिकारी क्षितिज तायडे यांची नियुक्ती सी आर सी एस नवी दिल्ली यांच्या आदेशांचे उल्लंघन करून करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. सी आर सी एसच्या आदेशानुसार सीईओ पदासाठी किमान सहा वर्षाचा अनुभव आवश्यक असताना तो अनुभव संबंधितांकडे नसल्याचा दावा करण्यात आला आहे. तसेच सीईओ पद स्वीकारताना संबंधित व्यक्ती कोणत्याही सहकारी बँक अथवा पतसंस्थेवर संचालक नसावी अशी स्पष्ट अट असतानाही क्षितिज तायडे हे संचालक असतानाच त्यांनी एक जून दोन हजार चौदा रोजी कार्यभार स्वीकारल्याचे पुरावे मांडण्यात आले. त्यांचा राजीनामानंतर बारा जून दोन हजार चौदा रोजी मंजूर झाल्याने ही नियुक्ती बेकायदेशीर ठरते असा आरोप करण्यात आलेला आहे. पत्रकार परिषदेत कर्जदारांवर धमकावणी, अपमानास्पद वसुली, अपात्र कर्जदारांमार्फत कारवाई तसेच ओटीएस योजनेनुसार कर्जफेड स्वीकारण्यास नकार देऊन थेट मालमत्ता जप्तीकडे कल असल्याचे गंभीर आरोपही करण्यात आले आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू असल्याचेही सांगण्यात आले. संस्थेच्या कारभार झाकण्यासाठी संचालक मंडळाकडून सीईओ निर्णयांना पाठबळ दिल्या जात असल्याचा आरोप करत संचालक मंडळ बरखास्त करून निष्पक्ष चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या सर्व बाबींवर समितीने सी आर सी एस नवी दिल्ली यांच्याकडे तक्रार दाखल केली असून संपूर्ण ताकदीने पाठबळ देत पाठपुरावा करणार असल्याचे पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आले आहे. दरम्यान बँकेवर ठेवीदारांच्या वतीने करण्यात आलेल्या आरोपात संदर्भात राजलक्ष्मी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक क्षितिज तायडे यांनी आपल्या स्पष्टीकरण दिलं आहे. व्यवस्थापकीय संचालक म्हणून आपली नियुक्ती नियमाने झाली आहे. कर्जदारांनी जे आरोप केले ते दोन हजार एकोणवीस मध्ये केलेल्या तपासणीच्या आधारावर दिसत आहे. आपण या संदर्भात C R C S New Delhi ला स्पष्टीकरण सुद्धा दिले असून बँकेच्या बदनामी प्रकरणात आपण नरेंद्र लांजेवार यांना पन्नास लाखाची मानहानीची नोटीस सुद्धा दिली असल्याची माहिती क्षितिज तायडे यांनी माध्यमांना दिली आहे. ही माहिती Yavatmal येथून R N NEWSचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.